मिरजेत कचरा डेपोच्या जागेवर सेल्फी पॉईंटची निर्मिती आरोग्य विभागानं राबवलेल्या निर्णयाचं जनतेतून कौतुक. कचरामुक्त मिरज शहर करण्यासाठी महापालिकेच्या आरोग्य विभागानं रस्त्यावर पडत असलेल्या कचरा डेपोच्या ठिकाणी सेल्फी पॉईंटची निर्मिती करून एक चांगला उपक्रम राबवण्यास सुरुवात केल्यानं मिरजकर नागरिकांमधून महापालिका प्रशासनाच्या भूमिकेचं व संकल्पनेचं कौतुक केलं जात आहे. मिरज शहरात ठिकठिकाणी रस्त्यावरच कचऱ्याचे डेपो होते, त्यामुळे हा कचरा दररोज उचलताना आरोग्य विभाग व सफाई कर्मचाऱ्यांवर मोठा ताण पडत होता. त्यामुळे आरोग्य विभागानं रस्त्यावरील कचरा डेपो असलेल्या ठिकाणी नागरिकांनी कचरा टाकू नये म्हणून कचरा डेपोच्या ठिकाणी सेल्फी पॉईंटची निर्मिती केली आहे. या सेल्फी पॉईंटच्या माध्यमातून कचरा डेपोच्या ठिकाणी बांबूचं बॅरिकेटिंग तयार करून त्यास रंगीबेरंगी रंगोटी करून टाकाऊ पाण्याच्या बाटल्यांपासून टायरचा उपयोग करून तसेच कचरा न टाकण्याबाबतचं डिजिटल बॅनर लावून नागरिकांना आवाहन करण्यात आलं आहे. तसेच कचरा डेपोच्या ठिकाणी झाडे लावलेल्या कुंड्या ठेवून स्वच्छतेबरोबरच वृक्षारोपणाचा संदेश देखील नागरिकांना दिला आहे.
लोणार समाज या या ठिकाणी व्यापारी संकुल समोर गेले अनेक दिवस कचरा डेपो होता. या कचरा डेपोमुळं इथल्या परिसराला बरेच अवकळा आली होती आणि वारंवार मी देखील महापालिकेच्या संबंधित आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांना वारंवार या संदर्भात सूचना देऊन कचरा सकाळ लवकर उचलण्यासंदर्भात वारंवार सांगत होतो. त्यांनी या माझ्या तक्रारीची दखल घेऊन या ठिकाणी बाबा की सेल्फी पॉईंट तयार केला आणि इथला कचरा डेपो बंद करून येथील स्वच्छतेकडे त्यांनी अधिक लक्ष दिलं. त्याबद्दल मी या लो लोणार समाज आणि प्रभाग पाचमधल्या नागरिकांच्या वतीनं या ठिकाणी उपायुक्त मॅडम श्रुती पाटील मॅडम, आमचे आरोग्य अधिकारी ताटे सर आणि आमचे स एस आय वाघमोडे साहेब, तसेच आरोग्य विभागाचे आणि सफाई विभागाचे सर्व कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचं या ठिकाणी मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि यापुढील एक आठ दिवस जरा थोडं बाबा की अशा पद्धतीनं रोजच्या रोज घंटागाडी या ठिकाणी जर आली तर ही स्वच्छता कायम राहील आणि जेणेकरून सफाई कर्मचाऱ्यावर जो ताण पडतोय तो ताण देखील कमी होण्यास मदत होईल. आणि अशाच पद्धतीनं बाबा की आम्ही देखील इथल्या नागरिकांना बाबा स्वच्छता ठेवण्याकडे जास्तीत जास्त अधिक लक्ष द्यावं यासाठी आवश्यक त्या सूचना आम्ही इथल्या लोकांना सगळ्यांना करतो. या व्यापारी संकुलमधील व्यापाऱ्यांना देखील त्या ठिकाणी बाबा की एखादा बॉक्स करून रोजच्या रोज बाबा की घंटागाडीमध्ये तो टाकण्यात येईल त्यांना देखील सूचना आम्ही दिलेली आहे आणि त्याकडेही लक्ष देण्याचं काम आम्ही यापुढील काळामध्ये करू करून स्वच्छता जास्तीत जास्त ठेवण्याचा प्रयत्न आम्ही करतो. या.